ਕਾਇ ਕਾਰਨ ਹੈ ਜਾਂチュア ਮੁਲਾਸੀ ਕਾਰਨ ਤੇ ਕਾਇ ਅਸੇ ਕਾ वाढली असते मग सांपच्या गोष्टी न्याय जो केला तो गेला सांगण्याच्या गोष्टी न्याय जो खडला हा दुर्यंत स्वतःच्या मनमानीचा संधी घेऊन तो दोघांना ओळख घेऊन गेला मला बोलायला संधीच दिली नाही आणि मला बोलायला संधी तिथं मिळाली नाही म्हणून मी त्यांच्या मागे एका भाव या नात्याने मी जिथपर्यंत गेलो अंगराज करणार तर दुर्योधनाला जनाला मी समजावण्यासाठी गेलो पुस्तक बाबाजी शस्त्र स्पर्धा भरली गेली या शस्त्र स्पर्धेत धनुष्य भाई अर्जुन म्हणून गणला गेला धनुर धारी अर्जुनाच्या अर्जुना पुढं कोणी वीर टिकत नव्हता आणि ज्यावेळी टिकत नव्हता त्यावेळी तू केला प्रतिकार केला त्याच्या बाणांचा बाहेर तू छेद करू लागला आणि ज्यावेळी छेद करू लागलास त्यावेळी तुला बोलविलं गेलं छत्र स्पर्धेत तू उपस्थिती राहिला उपस्थिती राहिल्याच्या नंतर तुझं तुला कोण माहित नाही आणि तू क्षत्रिय नाही म्हणून तुझा हिरवणी भरलेल्या शस्त्र स्पर्धेत केली गेली अर्जुनापेक्षा कुठेतरी धनदाय आहे म्हणून घडावा तुर्योधनान अर्जुनाला कुठेतरी कमीपणा दाखवावा म्हणून तुला राजा बनविलं आणि तुझी सुतपुत्र सुतपुत्र ही हिनावणी होत होती ती होऊ नये म्हणून तू अंगद्वत स्वीकारला त्यांना अर्जुनाला स्वमीपणा दाखवण्यासाठी आणि तू तुझ्या स्वाभिमानासाठी हे दोघांनी स्वीकारला हे घेवाण देवाण मैत्रीची नव्हे तर आहे आरोप माझा आहे मैत्रीच्या व्यास म्हणत तुझ्यापर्यंत आलं आणि दान मागितलं व्याज मानताना व्याज मानताना तू दान दिलं त्यावेळी व्याज म्हणत तुझ्यावर प्रसन्न झाले आणि सांगितलं हे अंगराज करणार त्यावेळी तू काय सांगितलं माझे हात हे घेणारे आहेत घेणारे नाही मग असं तरी तू बोलला असला असता तरी सुद्धा दुर्योधनानं दिलेलं अंगदेश तू घेतला मग पक्षाप्रमाणे

त्यापेक्षा माझे सक्य भाते नकुल आणि सहदेव म्हणजे माझ्या मात्रीचे पुत्र म्हणजे माझी बहीण मातृचे पुत्र असे पंच पांडवांडवांना आणि त्या दुर्योधनाने केला आहे कोणता असेल तर वर्णावत गावात तुमच्यातील एक कुशल पुरोचन नाव त्याच जो कारीगर अनेक महारांची निर्मिती करायचा त्या कारागिरानं निर्मिती केली आणि त्यावेळी युवराज पदाचा तिलक हा कोणावर लावावा हा भीष्मांसमोर प्रश्न उभा राहिला आणि भीष्मांच्या मनात त्यावेळी ब्रिटिश माती तो तिलक लावावा अशी इच्छा निर्माण झाली आणि त्याच वेळी तो तिलक स्वतःच्या मस्तकी लावावा म्हणून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्यानं वर्णावत गावात एक अर्थात तिथं त्याची निर्मिती केली त्या लाशागृहाची निर्मिती केली आणि त्या दोघा पंच पांडवांना राहण्यासाठी ठेवलं आणि तो महाल पिकविला चित त्यानं

i'm gonna say शिकलेली विद्या अरे तुझ्या सारख्या कधी हत्त बनवून वापरणार नाही तो नाही पण तुम्हाला भिक्कारून जातोस आज हा शैल्य दुर्बल ठरणार आहे एक ना एक दिवस असा येईल की मदतीची याचना अरे माझ्या चरणापासून